एका छोट्याशा पुरीत आंबट, गोड, तिखट, झणझणीत, थंड सगळ्या चवींचा संगम म्हणजे पाणीपुरी. ही वन बाईट वंडर आहे. महाराष्ट्रात त्याला पाणीपुरी, उत्तर भारतात त्याला गोलगप्पे, बंगालमध्ये फुचका, तमिळनाडूमध्ये गुपचूप. नाव बदलली पण चव आणि भावना तीच बर का. पाणीपुरी म्हणजे प्रेम आणि विनूची पाणीपुरी म्हणजे त्या प्रेमाचा स्वाद. हा हा हा. नमस्कार मंडळी, कसे आहात? मजेत ना? मी सोनाली तुमच्या सगळ्यांचं डिजिटल स्वागत करते आपल्या लाडक्या Sharing is Caring या युट्यूब चॅनलमध्ये. नेहमीसारखाच आजचा व्हिडिओ सुद्धा खूप भन्नाट होणार आहे. तुम्ही आपल्या चॅनलला खूप पसंत करताय, लाईक करताय, कारण आपल्या चॅनलचे सबस्क्रायबर वाढत चालले. हे सगळं तुमच्यामुळे शक्य आहे. तर अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल तर सबस्क्राईब करा, म्हणजे प्रत्येक वेळेस आपल्या नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला मिळेल. तर असंच मी इथे रोडनी जात होती, बघितलं इथे मागे खूप गर्दी आहे. कशासाठी गर्दी आहे म्हणून थांबली, तर बघते इथे ते फक्त पाणीपुरी खायला इथे गर्दी झालेली आहे. तर तो व्हिडिओ तुमच्यासाठी मी आणेल असं तुम्हाला वाटत असेल तर थांबा, असं काही नाहीये. आम्ही नेहमीच इथे पाणीपुरी खायला येतो. आपण आता आलेलो आहोत प्राधिकरण आकुर्डी, इथे संभाजी चौकामध्ये. संभाजी चौकामध्ये आकुर्डी रेल्वे स्टेशनच्या शेजारीच प्राधिकरणात संभाजी चौक आहे. तिथे एक विनूस पाणीपुरी खूप वर्षापासून खूप चांगली पाणीपुरी इथे मिळते, मटकी भेळ मिळते. आम्ही नेहमीच इथे पाणीपुरी खायला येतो. तुम्ही गुगलवरती सुद्धा सर्च केलं तर तुम्हाला कळेल इथली पाणीपुरी किती टेस्टी आहे. म्हणजे आता तुम्हाला मी जेव्हा सांगते ना तेव्हा पाणीपुरीचं नाव घेतलं की असं तोंडाला पाणी सुटतंय, इतकी छान पाणीपुरी म्हटलं की मस्त वाटतं. तर हा पाणीपुरी म्हणजे सगळं स्ट्रीट फूड एका साईडला आणि पाणीपुरी एका साईडला अशी ही पाणीपुरी असते. तर जास्त वेळ घालवू नको आणि आपण आपल्या व्हिडिओला सुरू करूया. चला, आपण इथली विनूची पाणीपुरी तुम्ही माझ्या मागे बघू शकता, ती टेस्ट बघूया आणि तुम्ही नक्कीच इथे पाणीपुरी खायला या. मी तुम्हाला गॅरंटीने सांगते की इथली पाणीपुरी बेस्ट असणार आहे. चला तर मग आपण सुरू करूया. पाणीपुरी खाताय त्यांच्याकडनं जाणून घेऊ विनूची पाणीपुरी कशी आहे. कशी आहे दादा, काय सांगाल प्रेक्षकांना?
एक नंबर पाणीपुरी आहे आणि SPDP इकडची खूप प्रसिद्ध आहे. बऱ्याच वर्षांपासून, म्हणजे 5-7 वर्षापासून तर मी स्वतः येतोय.
ओके.
आणि एकदम पहिल्या दिवसासारखी मनसोक्त दही टाकतात, त्यामुळे एक नंबर लागते SPDP.
4-5 वर्ष झाले ते पाणीपुरी खायला येते.
येस.
SPDP. दादा, तुमच्याकडचं काय स्पेशल आहे ना ते आम्हाला द्या. विनूची पाणीपुरी नाव ऐकलंय पण इथली चव अनुभवली नसेल तर तुमचं पाणीपुरीवरचं प्रेम अधुरच आहे बरं का. जेवणाआधी, जेवणानंतर कधीही खाण्यासाठी परफेक्ट अशी ही पाणीपुरी. तर बघा, आपण त्यांना दादांना सांगितलं की तुमच्याकडचं स्पेशल काय आहे ते आम्हाला द्या. त्यांनी आपल्याला SPDP दिली. तुम्ही बघू शकता मस्त असं दही वगैरे टाकलं. आता आपण इथली टेस्ट बघूया.
मस्त खुसखुशीत अशी जी पुरी आहे आणि गोड दही, खूप छान फिलिंग असतो, टेस्ट खूप सुंदर आहे. मस्त SPDP आहे. तुम्ही नक्की एकदा ट्राय करा. मी आता ही सगळी एक संपवते. कमाल आहे इथली टेस्ट, खरंच कमाल आहे. ती दहीची जी टेस्ट आहे ना गोड, ते खूप छान लागते आणि चिंच गुळाची चटणी तर अप्रतिम आहे. नक्कीच एकदा ट्राय करा तुम्ही.
माझा फ्रेंड उमेर. आज आम्ही हा पहिल्यांदा आलाय, मी तर 2-3 वेळा येऊन गेलेलो इथं. माझी फेवरेट तर इथं पाणीपुरी आणि शेवपुरी आहे. तर दोघांची टेस्ट एक नंबरच आहे आणि त्यांनी मेंटेन ठेवलं, जसं ते बोललेत मिनरल वॉटरचा टेस्ट मला चांगली वाटली.
हा, हो,
तुम्हाला फरक जाणवेल. तुम्ही कोणत्या दुसऱ्या पाणीपुरी स्टॉलवरती खा आणि इथे खा, चवीचा तो डिफरन्स इमिजिएटली जाणवतो.
म्हणजे विनूची panipuri बेस्ट आहे.
पहिल्यांदाच आलो पण बेस्ट आहे, खरंच बेस्ट.
आमच्यासाठी तर आता बेस्ट आहे.
विनूज पाणीपुरी मी बेसिकली जास्त करून मी पाणीपुरीसाठी येते, कारण इथली टेस्ट जी आहे ती खूप रेअर आहे की जी मला आवडते अशी. आणि मी गेल्या एक 4-5 वर्षापासून मी कंटिन्युअस बेसिसवर येते म्हणजे.
ओके,
आणि आधी खूप येणं व्हायचं, पण आता ड्यू टू ऑफिस आणि टायमिंग पाणीपुरी खाल्ल्याशिवाय असं वाटतच नाही की आपण ती खाल्ली आहे म्हणून.
म्हणजे पाणीपुरीचा फील घेण्यासाठी तुला इथे यावंच लागतं.
सो इथे यावं लागतं मला. हो.
काय सांगशील आमच्या प्रेक्षकांना?
येस, या इथे आणि ट्राय करून बघा, तुम्हाला कळेल की जे मी म्हणतेय ते किती खरं आहे ते. सो इथे या आणि एकदा ट्राय करा.
नमस्कार दादा.
नमस्कार ताई, नमस्कार.
काय सांगाल तुम्ही तुमच्या विनूज पाणीपुरी बद्दल? सगळ्या प्रेक्षकांना उत्सुकता आहे ऐकायची.
आमच्या पाणीपुरीचं खास वैशिष्ट्य म्हणजे ताई, आपण जे मटेरियल यूज करतो ही चटणी खजूरची असते.
हा,
याच्यात गोड सुद्धा केमिकल फ्री आणि पाणी सुद्धा आपण बिस्लेरीच वापरतो.
बिस्लरीचं पाणी.
हो, आणि जे मटेरियल आपण वापरतो सर्वात बेस्ट वापरतो.
हा,
त्यामुळे तुम्ही बघितलं तर लोकांची बऱ्यापैकी आपल्याकडे गर्दी असते.
हो हो, कमेंट्स पण रिव्ह्यू पण बघितले सगळ्या प्रेक्षकांचे.
हो हो. आणि आपण आता हा धंदा जवळजवळ 15 वर्षापासून आपण कंटिन्यू एकदम बेस्ट प्रकारे आपण चालू केलेला आहे. आणि आता आपण रावेतला आपण दुसरी ब्रांच सर्वांच्या प्रेमाखातीर आपण चालू केलेली आहे.
हा, चालू केले.
हो.
तर आता तुम्ही आपल्या प्रेक्षकांना तुमचं नाव पहिला सांगा आणि ही कल्पना तुम्हाला कशी सुचली हे सांगा.
माझं नाव विनायक ठाकरे, मी मूळचा जळगाव खानदेश.
हा, बर,
तर बायकोने सहज एकदा पाणीपुरी केली आणि ते मला क्लिक झालं की नाही बाबा आपण काहीतरी हा एक व्यवसाय म्हणून डेव्हलप करायला काही हरकत नाही.
हा, हरकत नाही दादा.
म्हणून ते एक त्यांच्या मदतीने बायकोने एकदम बेस्ट सपोर्ट.
अच्छा, म्हणजे खरी टेस्ट तर त्यांचीच आहे म्हणायला पाहिजे.
हो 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 हो, बिलकुल बिलकुल.
म्हणजे मेन क्रेडिट तर त्यांच्या मिसेसला द्यायला पाहिजे की त्यांना अजूनही तेच बनवतात.
बायक हो हो, निश्चितच निश्चितच. हा, आता मटेरियलची रेसिपी सर त्यांची.
की पहिल्यापासून तुम्ही इतके वर्ष इथेच तुमची पाणीपुरी आहे?
हो, 15 वर्षापासून तर मी इथेच करतोय.
हा,
त्याच्या अगोदर मी 10 वर्ष एक चप्पलच्या दुकानात ॲज अ सेल्स म्हणून काम करत होतो.
ओके, अच्छा, म्हणजे पहिला तुम्ही जॉब करत होता, सोडून मग तुम्ही हा तुमचा स्वतःचा व्यवसाय चालू 15 वर्ष.
हो, येस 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 येस. ग्राहकांचं अगदी भरभरून प्रेम भेटलेलं आहे.
आणि सुरुवातीला जेव्हा तुम्ही पाणीपुरीचं हे बिझनेस चालू केला तेव्हा सगळ्यात पहिल्यांदा पाणीपुरी किती रुपयाला होती?
मला वाटतं जेव्हा असेल 12 रुपयाला, 2009ला. 10 रुपये, 12 रुपये असं काहीतरी होते.
म्हणजे आता काही जास्त फरक नाही पडलेला.
जास्त काही फरक पडलेला नाही.
आणि तुमचं दुसरी ब्रँच जी तुम्ही म्हटलात आता जी चालू केली ती कुठे आहे ती पण प्रेक्षकांना एकदा सांगा.
ती रावेतला चालू केली आपण, सिटी प्राईड जवळ.
सिटी प्राईड ते काय मिळतं?
हो. तिथं आता आपण वडापाव आणि मूग भजी हे स्पेशल दोन आयटम एक्स्ट्रा चालू केलेले आहेत तिकडे.
बर, ती पण आपण नक्कीच टेस्ट करायला एकदा जाणार आहे आपल्या प्रेक्षकांना आणि रिकमेंड करते मी तुम्हाला, खरंच तुम्ही विनूची पाणीपुरी टेस्ट करायला या, खूप सुंदर आहे, कमाल टेस्ट आहे इथली.
हो हो Thank you, thank you, thank you.
घेणार आहे म्हणजे तुम्हाला नक्कीच कळेल इथली पाणीपुरी कशी आहे. काय सांगाल तुम्ही विनूच्या पाणीपुरी बद्दल?
ऍक्च्युली पाणीपुरी एकदम बेस्ट आहे आणि सगळ्यात भारी म्हणलं तर मला भावाने रिकमेंड केलं होतं आणि आम्ही सगळे फॅमिली आलेलो. मी कधी खाल्ली नव्हती
म्हणजे आमच्या बँगलोरच्या फॅमिलीला सुद्धा ही आवडली, एवढी छान आहे.
आवडली. आणि यांचं SPDP खूप अप्रतिम आहे आणि कमाल आहे आणि असं वाटतं की एकदा खाल्लं की अजून दुसरी प्लेट यायला हवी.
हो, मी सुद्धा टेस्ट केलं, कमाल आहे.
आम्ही सुद्धा खूप फूड लवर्स आहे, तर आम्ही जवळपास वीकली एकदा तरी म्हणजे यायचा प्रयत्न करतो.
येतात. तुम्ही आपल्या प्रेक्षकांना रिकमेंड कराल इथली पाणीपुरी?
तर सगळ्यांना येस, नक्कीच नक्कीच सगळ्यांना रिकमेंड करेल, पाणीपुरी खावा, प्लस SPDP तर आवर्जून खावा.
टेस्ट करा.
त्याला 5 आउट ऑफ 5 देतो मी. आणि बाकी भेळ पण आता आम्ही जस्ट टेस्ट केली, ती पण खूप मस्त आहे.
चटणीच कारण स्पेशल आहे, जी पुरी आहे ना त्याचं पाणी.
स्पेशल आहे. आणि हे जे म्हणतात ना ऑर्गॅनिक फ्लेवर्स वगैरे यूज करतो, ते खरं असं वाटतं की विरघळतं जेव्हा चवीलाच आपण
खरं feel होतं ते.
टेस्ट आहे ना पाणीपुरीच्या, ती ऑसम आहे.
Awesome आहे. तर नक्कीच ट्राय करा आणि best wishes for your channel as well.
Thank you, thank you very much. ज्यासाठी आपण स्पेशल आलोय विनूची पाणीपुरी, ती पाणीपुरी पण आपण आता टेस्ट करणार आहे. कमाल, मला शब्द अजिबात सुचत नाही, इतकी खूप टेस्टी आणि खरंच मला फील होतंय पाणीपुरी खूप छान आहे. मी अजून एक खाते. ती दीदी पण इथे आलेली आहे, आपण तिच्याकडून जाणून घेऊ.
खूप छान होती पाणीपुरी, स्पायसी मीडियम, खूप छान. आणि मी जेव्हा पण येते तेव्हा 2-3 प्लेट तर खाऊनच जाते नेहमी, कारण खूपच छान असते यांची पण.
टेस्टी आहे.
टेस्टी आहे, खूप छान असते.
प्रेक्षकांना सांगशील, रिकमेंड करशील हे पाणीपुरी खायला?
हो, नक्की या, इथं खूप छान मिळेल तुम्हाला पाणीपुरी.
मी पाणीपुरी लव्हरच आहेच ऑलरेडी, पण मला विनूची पाणीपुरी आवडते, खूपच आवडते.
अच्छा, स्पेशली विनूची पाणीपुरी आवडते.
हा, स्पेशली विनूची.
तुम्ही नेहमी येता इथे?
हो, नेहमी येते. मला 8-10 वर्ष झाले असतील.
कधीपासून येताय? अच्छा, 8-10 वर्ष, म्हणजे जेव्हापासून त्यांनी 15 वर्ष झाली त्यांना सुरू करून, तेव्हापासून येत आहेत.
तेव्हा तुम्हाला जरा टेस्टी पाणीपुरी खायची असेल तर नक्की व्हिजिट करा विनूची पाणीपुरी.
तर पाणीपुरी खाल्ल्यावर आणि SPDP खाल्ल्यानंतर मला 2 सुक्या पुरी मिळाल्यात आणि हे खाल्ल्याशिवाय कम्प्लीट होत नाही पाणीपुरी.
व्हिडिओ कसा वाटला हे मला कमेंट्स करून कळवायला विसरू नका. आणि अजूनही तुम्ही आपल्या चॅनलला लाईक केलं नसेल, शेअर केलं नसेल, सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. आणि तुम्ही सुद्धा नक्कीच विनूजची पाणीपुरी खायला या. Thank you. पुन्हा भेटूया अशाच टेस्टी लोकेशनसह. तोपर्यंत खा पिया मस्त रहा.